ज्ञानोबा तुकारामांच्या गजरात पालिकेचा दिंडी सोहळा संपन्न. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या जयंतीला यंदा 750 वर्ष पूर्ण होत असल्यानं माऊलींचा जन्मोत्सव शासन स्तरावर साजरा करण्यात यावा असा अध्यादेश राज्य शासनाच्या नगरविकास खात्यानं काढला. यानुसार सातारा जिल्ह्यातील म्हसवड नगर परिषदेनं मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या पालखी सोहळ्यात सहभागी होताना मुख्याधिकाऱ्यांसह सर्व पालिका कर्मचाऱ्यांनी पांढरे वस्त्र परिधान केल्यानं शहरातील वातावरण माऊलीमय बनलं होतं. टाळ मृदुंगांच्या सुमधुर आवाजात निघालेल्या या पालखी सोहळ्यात पालिका महिला कर्मचाऱ्यांनी फुगड्या खेळण्याचा आनंद लुटला. तर या पालखी सोहळ्याला शहरातील विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळानं उत्तम अशी साथ दिल्यानं पालखी मार्ग माऊलीमय बनला. या पालखी सोहळ्यात म्हसवडच्या अप्पर तहसीलदार मीना बाबर यांनीही सहभाग होत ज्ञानोबा माऊलींचा गजर करताना महिला कर्मचाऱ्यांसोबत फुगडी खेळण्याचा आनंद लुटला. यावेळी मुख्याधिकारी डॉक्टर माने यांच्या सह सहभागी सर्व कर्मचारी वर्गानं डोक्यावर पांढऱ्या टोप्या परिधान केल्यानं शहरात वारकरी अवतरल्याचा आभास होत होता. यावेळी पालिका कार्यालयासमोर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांची आरतीनं हा पालखी सोहळा संपन्न झाला. प्रतिनिधी महेश कांबळेसह नागनाथ डोंबे, राजयोग 79 न्यूज, म्हसवड.